केले. या सभेला लातूरचे भाजप जिल्हाध्यक्ष माजी मंत्री बसवराजजी पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते श्री सुरेश राजे बिराजदार, श्री रामकृष्ण पंत खरोसेकर, श्री अभय चालुक्य, श्री राहुल पाटील, श्री दिलीप भालेराव, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्री हर्षवर्धन चालुक्य, तसेच श्री शौकत पटेल, श्री दिलीप गौतम, श्री माधव पवार, श्री अनिल उर्फ पप्पू सगर, श्री साई टाचले, श्री कोथळीकर सर, श्री सुनील साळुंके, श्री रशीद शेख यांच्यासह स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चार आणि पाच मधले वडीलधारी मंडळी, माता भगिनी आणि युवक मित्रांनो, खरं तर या नगरपालिकेचं इलेक्शन लागल्यापासून हे माझं पहिलंच भाषण. मी पाटील साहेब आपण म्हणल्यामुळं थोडं मला बोलावं वाटलं, कारण ह्या प्रभागामध्ये आपण गेल्या चार पाच दिवसात एक अशी अफवा उठवण्यात आली, म्हणजे एक विचित्र एका एखाद्या महिलेला काहीतरी विलन कसं ठरवायचं पूर्णपणाने प्रयत्न झाले. मी आपले खरंच मनापासून आभार मानतो की आपण आवर्जून वेळ काढून दाजी, आपण खरोशेखर साहेब सर्वच या सभेला उपस्थित आलात. एवढाच विषय आहे की आम्ही डोर टू डोर प्रचार करत होतो, एक मध्येच पत्र आलं, इथल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांनी सन्माननीय खासदार साहेबांना इथून काय माहिती दिली आणि त्यांनी तसं पत्र एस पीला आणि कलेक्टरांना दिलं की ह्या प्रभागातले जे उमेदवार आहेत, इथं हसीना पारकर आहे मी ह्या वार्डाची, तुम्ही जर मला मतदान नाही केलं तर मी एकेकाला बघून घेईन. पाटील साहेब, इतकं आता आम्ही तर मी वयाचे माझे पंचेचाळीस वर्ष, आपण इतकं वर्ष राजकारणातला आपला सहवास आहे, आपण कधी आत्तापर्यंत कधी असा प्रचार एखादा उमेदवार करेल का? तर विनाकारण एखाद्या गोरगरीब कुटुंबातल्या महिलेला बदनाम करण्याचा प्रकार जो चालू होता, त्या संदर्भात आम्ही आपल्या महिला आयोगाकडे त्याची तक्रार केलेली आहे. एवढंच की आपल्याला सर्वांना सांगायचं आहे की उमेदवार ज्यावेळेस आम्ही निवडत होतो तर प्रत्येक जाती धर्मातला उमेदवार कसा आपल्याला प्रत्येक प्रभागातून देता येईल हा क्रायटेरिया करून आम्ही आम्ही कोणी बघितलं नव्हतं कोण गुंड आहे का कोण श्रीमंत आहे का कोण मोठा आहे, हे गोष्टी न बघता असा उमेदवार आम्ही प्रत्येक प्रभागात शोधत होतो की जेणेकरून ज्याच्या मागे शंभर दोनशे माणसं तरी त्या प्रभागातली असतील, त्यांचा पाठिंबा त्या उमेदवाराला असेल आणि भविष्य येणारा जर तो निवडून आला तर तो त्या प्रभागासाठी काय आणि कसं काम करेल हे क्रायटेरिया बघून आम्ही उमेदवारी दिलेली आहे. पण यांनी
ही जी निवडणूक आहे ही कुठल्या बेसवर लढवली जाते? या शहराच्या विकासासाठी ही निवडणूक आहे. या शहराचा विकास कोण करू शकेल हे ठरवण्यासाठी ही निवडणूक आहे. परंतु आता अभय भैया चालुक्यांनी चालुक्य साहेबांनी सांगितलं एक वेगळ्या ट्रॅकवर न्यायचं, गुंडगिरीच्या एखाद्या ट्रॅकवर न्यायचं, काहीतरी हर्षिता पारे पारकर म्हणायचं किंवा अशा पद्धतीनं कुण्यातरी वेगळ्या ट्रॅकवर नेऊन त्याला वेगळा कलाटणी द्यायचा, असा प्रकार या शहरामध्ये चालू आहे. कशावर आपण चर्चा व्हायला पाहिजे? आपण या शहराच्या विकासावर चर्चा व्हायला पाहिजे. या शहराचा विकास कोण करू शकेल, कुठला उमेदवार करू शकेल, कुठला पक्ष करू शकेल, ह्याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे. परंतु जे काही ऐकतोय आपण, तुम्ही पाहतोय, हे सर्व भूलताप आहे. या शहराच्या भल्यासाठी आज आपला शहर म्हणजे जुन्या हायवेवरचं शहर आहे. या शहरामध्ये धाराशिव पेक्षाही या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक आरोग्य सेवा तुमच्या माझ्या शहरामध्ये. कितीतरी लोक बाहेरून आपल्या शहर
निवडणुकीतल्या व्यासपीठाला सुद्धा खूप मोठं महत्व आहे. आपण नेहमीच ज्या ज्या वेळेला निवडणुकीच्या व्यासपीठाचा विचार करतो त्यावेळेला खरं बोलण्याचा प्रयत्न करतो, वस्तुस्थिती सांगण्याचा प्रयत्न करतो आणि जी विचाराची जी देवाणघेवाण आहे निवडणुकीच्या निमित्तानं ते करण्याचा प्रयत्न आपण सातत्यानं करतो. आणि म्हणून काहीतरी तू तू मैं करणं, खोटं बोलणं, चुकीचं सांगणं, मला वाटतं हे फार मोठं लोकांची फसवणूक आहे, लोकांची दिशाभूल करण्याचा हा प्रयत्न. आणि म्हणून आमच्या सगळ्या मित्रांना माझं या ठिकाणी सांगणं आहे की आपण कुठल्याही निवडणुकीच्या व्यासपीठाचा वापर फसवणुकीच्यासाठी म्हणून करू नका, लोकांची दिशाभूल करण्यासाठी करू नका. चांगल्या गोष्टी लोकांसमोर ठेवा, चांगले विचार ठेवा आणि त्या ठिकाणी मग आपण मत मागावं अशी माझी नम्रपणानं या ठिकाणी सांगणं आहे. आणि तसं न करता जर काहीतरी चुकीचं जर आपण सांगत गेलात तर मला वाटतं मतदार हे फार सुज्ञ आहे, मतदारांना सगळं कळतंय, मतदार एवढं काय सोपं नाही. आणि म्हणून त्यातल्या त्यात उमरग्याचे पटेल तुम्ही फार सांगत होते, मी या प्रभागामध्ये घर घर फिरलोय, घर घर. गेल्या वेळेला तुम्हाला आठवत असेल, इथून तुम्ही ज्यांच्याबद्दल बोलत होते त्यांच्या विरोधातल्या माणसाला निवडून आणलं, खरं आहे का नाही? तर यातना बोलण्याची जरूरत नाही तुमची. आणि म्हणून मला एवढंच सांगायचं आहे की इथले सगळे लोक आपण अतिशय सुज्ञ आहात, हुशार आहात आणि तुम्ही काळजी करायचं काही कारण नाही. बसवराज पाटील तुमच्या पाठीमागे आहे, आमचे सुरेशराव जे आहेत, आमचे अभय चालुक्य तुमच्या पाठीमागे आहेत आणि हर्ष निवडून आल्यानंतर तो कायम तुमचा बंधू म्हणून इथे सेवा करत राहील, हे मी आज आपल्याला नम्रपणाने या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि म्हणून अशा विचारानं आम्ही निवडणुकीला सामोरं जातो. कधीही आम्ही निवडणूक म्हणल्यानंतर एक जबाबदारी घेऊन येतो. जबाबदारी कशाची? जबाबदारी लोकांची सेवा करणे, लोकांना संरक्षण देण्याची, सर्वांना बरोबर घेऊन जाण्याची, सर्व धर्म समभाव हा विचार टिकवण्यासाठी हा विचार घेऊन आम्ही सातत्याने निवडणुकीला सामोरं जातो. आणि म्हणून मला माझी विनंती एवढीच आहे की आपण आज जेवढं अगदी तुम्ही जेवढं थंडीतून बसलात, मी सुद्धा तेवढंच वेळ काढून आलोय. माझी कळकळीची विनंती आहे की या शहरामध्ये सगळ्यात जास्त मताधिक्यानं धोत्रे ताई आणि आमचा फयाज निवडून आलं पाहिजे, ही विनंती आजच्या या निमित्तानं करतो. आणि मला वाटतं आपलं फारसं वेळ न घेता परत एकदा अभयला धन्यवाद देतो की त्यांनी चांगल्या सभेला मला बोलावलं आणि आपल्या सर्वांना बोलण्याची संधी मला या ठिकाणी दिली, त्याबद्दल मी परत एकदा धन्यवाद देऊन या शहरातलं जे काही परंपरा आहे, जो इतिहास आहे, जो विचार आजपर्यंत आपण जोपासलाय, वाढवलंय, टिकवलंय, त्या सगळ्या गोष्टीचा विचार करून ही निवडणूक आपण यशस्वी करावं आणि फयाजला आणि धोत्रेताईंना आपण आशीर्वाद द्यावं एवढी विनंती करतो. खूप काय बोलण्यासारखं आहे विकासाच्या बाबतीमध्ये. देशातल्या अनेक योजना, महाराष्ट्रातल्या अनेक योजना आणि उमरगा शहर हे एक महत्वाचं शहर आहे मराठवाड्यातलं, अतिशय महत्वाचं. आणि त्यातल्या त्यात नॅशनल हायवेवरला एकमेव तालुका आहे. आणि मी आज आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो, उद्या या ठिकाणी आमचे सगळी ही माणसं निवडून आल्यानंतर हा तालुका मराठवाड्यामध्ये विकासाचा मॉडेल होईल उमरगा शहर, हे या निमित्तानं मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. भरपूर निधी आम्ही आणू. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब त्यांच्याकडे अनेक कल्पना आहेत शहराच्या विकासासंबंधी, आणि हे शहर कसं शहरीकरण वाढत चाललंय आणि त्याला कसं सुविधा आपण दिलं पाहिजे या संबंधीचा मोठा विचार आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब करतायत. नरेंद्र मोदी साहेबांची साथ त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि म्हणून आपण कसल्याही प्रकारची या विकासाच्या कामासाठी आपण काळजी करायची गरज नाही. विकासाचा पूर्ण जबाबदारी आमचे हर्ष चालुक्य घेतील आणि त्यांना आम्ही मदत करू हे या निमित्तानं सांगतो. आणि परत एकदा धन्यवाद देऊन आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाटील साहेब.
जिल्ह्यातले सुद्धा सगळ्या नगर पालिका, तुळजापूरची नगरपालिका, नळदुर्गची नगरपालिका, उस्मानाबादची नगरपालिका आणि उमरगा आणि मुरुमची नगरपालिका हे जास्तीत जास्त मताधिक्यानं महायुतीचं माणसं निवडून येतील आणि महायुतीच्या ताब्यात राहील.
पाटील साहेब, पाटील साहेब, प्रभाग चार पाचचं वातावरण गेल्या चार पाच दिवसामध्ये कुठेतरी तणावाचं झाल्याचं नि- अनुभवास येत आहे.
हां हां नाही, त्याच्यामध्ये मी आपल्याला
एक खासदार साहेबांचं पत्र जणू अनुदान खात
नाही मी आपल्याला सांगतो की कुठलंही तणावाचं वातावरण या शहरामध्ये नाही. पहिल्यांदा आपण समजून घ्या. माझी विनंती आहे, मी सांगतोय का खासदार साहेबांनी जे काय पत्र दिलं असेल त्यांच्याशी आम्ही बोलू.
खासदार साहेबांनी हो
त्यांनाही काय झालंय, कशाबद्दल दिलंय, कशासाठी दिलंय, त्याचं कारण काय हेही आम्ही माहिती घेऊ आणि त्यांनी दिले असतील तर ते कशासाठी आम्ही बसून चर्चा करू.
नाही, या पत्रामुळे भाजपच्या एका अम, आपले जे उमेदवार आहेत त्यांची कुठेतरी नाहक बदनामी होताना दिसून येते ना.
नाही, त्याच्यामध्ये कुणाची बदनामी, कुणाचं काय कमी जास्त कुठल्या पत्रानं होत नसतं. आलं का लक्षात तुमच्या? निवडणुकीमध्ये या काही गोष्टी होत असतात, परंतु निवडणूक हे अतिशय चांगलं व्हावं, पारदर्शकता त्याच्यात असावी, स्वच्छपणाने निवडणूक व्हावं या विचारानं आम्ही निवडणूक करलो. आणि एक सांगतो, आमची ही धोत्रेताई आणि आमचा तो फयाज सगळ्यात जास्त मतांनी निवडून येतो.
ओके.
Gtv मराठी, जनतेचा बुलंद आवाज न्यूज चॅनलचे प्रतिनिधी विशाल देशमुख, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.